नमस्कार. मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. मोठ्या बाई इंदूला म्हणतात, अगं पनवती आहेस तू, पनवती, अपशकुनी आहेस. आमच्या घरात असे प्रकार कधीच घडले नाहीत, ते तू आल्यानंतर घडलेत. आत्ताच्या आत्ता तू माझ्या घरातून चालती हो. तेव्हा लगेच इंदू मोठ्या बाईंना बोलते, मोठ्या बाई काय बोलताय तुम्ही? मी काय केलंय? तुम्ही का माझ्यावरती चिडताय? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, आई बस करा, तुला किती वेळा सांगायचं ही नाटकं बंद कर म्हणून, तरीसुद्धा तू येता जाता इंदूच्या वाटेला का जातेस? तेव्हा लगेच मोठ्या बाई बोलता, बोलला बायकोचा बैल बोलला, तरी म्हटलं बायकोचा बैल अजून कसा काय बोलला नाही? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, बस झालं वहिनी, अहो काय ही भाषा, अहो आपल्या बायकोच्या बाजूने उभं राहणं म्हणजे आपल्या बायकोचा बैल झालं का? अहो काय काय अधोक्षज चुकीचा बोलला, तुम्ही त्याच्या बायकोचा अपमान करताय आणि त्याने मात्र शांत बघत राहायचं. मोठ्या बाई स्वतःच्या मनाला विचारा, तुम्ही किती चुकीचं वागताय ते. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे व्यंकट भाऊजी, मला तुमच्याकडून स्पष्टीकरण नको, तुम्ही सांगा ना आपल्या घरात अशा गोष्टी घडल्या का? पण हिचा पायगुण, ही मुलगी आपल्या घरात आली आणि आपल्या घराचं वाटोळं व्हायला लागलं. तेव्हा मात्र इंदूच्या डोळ्यात पाणी येत असतं. त्यावेळेला अधोक्षज म्हणतो, आई इंदू याच घरात राहत होती तेव्हा कधी आपल्या घराचं वाटोळं झालं नाही. उगाचच अपशकून शकून अशा काही गोष्टी नसतात आणि पायगुणावरून तर आई बोलूच नकोस. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज मला उलट उत्तर द्यायचं नाही, मला उलट उत्तर दिलेलं आवडत नाही अधोक्षज, कळतंय का तुला? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, बस झालं आई, मला तुझं काही ऐकायचं नाही. आई तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस, प्लीज हे सर्व थांबव आई. तेव्हा मात्र मोठ्या बाई बोलतात, नाही तुझ्याशी बोलून काही फायदाच नाही, कारण अधोक्षज तू ठरवलेलंच आहेस, काही झालं तरी स्वतःच्या आईला चुकीचंच ठरवायचं. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई तुम्ही घरात काही घडलं तरी माझ्यावरती का येता? मोठ्या बाई मला मान्य आहे तुम्हाला माझा राग येतो, पण प्लीज मोठ्या माई एवढा सुद्धा माझा रागराग करू नका. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू तू का रडतेस? अगं दुसऱ्यासमोर उगाचच रडायचं नाही आणि आपली चूक नसताना तर नाहीच नाही, तू रडलेलं मला आवडणार नाही इंदू. तेव्हा मात्र इंदू बोलते, बस मला काहीच ऐकायचं नाही आहे, आता जे काही होईल ते होईल, पण मोठ्या बाई तुम्ही माझ्यावरती केलेले हे आरोप चुकीचे आहेत. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, मला उलट उत्तर देतेस मला? मोठ्या बाई तुमची हिंमतच कशी झाली? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, एक गोष्ट लक्षात ठेव इंदू, माझी हिंमत अजून बघितली नाहीस तू. तेव्हा अधोक्षज बोलतो, चल आज मला तुझी हिंमत बघायचीच आहे, दाखव तुझी हिंमत, मला सुद्धा कळू देत, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस ते मला सुद्धा बघायचंच आहे, दाखवच तुझी हिंमत. तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, पुरे, काय चाललंय तुमचं मोठ्या बाई, असं का वागताय तुम्ही? तेव्हा मोठ्या बाई इंदूचा हात धरतात आणि तिला फरफटत फरफटत घराबाहेर काढत असतात. तेव्हा अधोक्षज मोठ्याने ओरडतो, आई थांब, आई काय करतेस तू, कळतंय का तुला? आई तू इंदूला या घरच्या सुनेला घराबाहेर काढायला निघालीस? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हो, कारण काही झालं तरी ही मुलगी मला इथे नको आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी, जसा तुमचा या घरावरती अधिकार आहे तसा इंदूचा सुद्धा या घरावरती अधिकार आहे. इंदू सुद्धा या घरची मुलगी आहे वहिनी, त्यामुळे तिच्याशी अशा पद्धतीने वागलेलं मला सहन होणार नाही. खरं सांगायचं तर मला ही गोष्ट पटलेलीच नाही. तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच मला कळत नाही, पण तुमचं हे वागणं मात्र मला अजिबात पटत नाही आहे. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज तू मला अडवणार? अधोक्षज तुला निवडावं लागणार आता, तुझी आई पाहिजे की ही मुलगी? तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, आई हा काही प्रश्न आहे? मला तू सुद्धा पाहिजेस आणि मला इंदू सुद्धा. मी माझ्या नवऱ्याचं कर्तव्य विसरू शकत नाही. मुलाचं कर्तव्य पार पाडण्यासाठी मी माझ्या बायकोला नाराज करू शकत नाही आई. मी तुझं सुद्धा कर्तव्य पार पाडेन आणि मी माझ्या बायकोच्या कर्तव्यात सुद्धा मागे पुढे बघणार नाही. हे ऐकताच मोठ्या बाई म्हणतात, माझंच चुकलं, मी कोणाकडून अपेक्षा करते, तुझ्याकडून. अधोक्षज माझं साप चुकलं. आणि खरं सांगू का अधोक्षज, मला आता या गोष्टीचा विचार नाही करायचा. प्लीज अधोक्षज, या सर्व गोष्टी तू शांततेने घेशील तर बरं होईल. तेव्हा अधोक्षज म्हणतो, मी या सर्वच गोष्टी शांततेने घेतोय, पण मला मात्र आता या गोष्टीचा विचार नाही करायचा आहे. प्लीज हे सर्व थांबलंच पाहिजे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, काय थांबलं पाहिजे अधोक्षज? अरे तू जे काही वागतोस ते चुकीचं वागतोस हे तुला कळतच नाही. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. अधोक्षज मोठ्याने बोलतो, पुरे, आता काही झालं तरी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत आई, आणि त्यासाठी तुला इंदूची माफी मागावीच लागेल. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, काय बोलतोयस तू? मी आणि या पोरीची माफी अजिबात मागणार नाही. तुला काय करायचंय ते कर, पण या पोरीची माफी मी मागूच शकत नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज जाऊ देत, मला त्यांची माफी नको आहे. अधोक्षज मला फक्त तुला सोडून जायचं नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू एवढी हतबल होऊ नकोस. इंदू, उद्या जर का गरज पडली तर मोठ्या बाईंच्या विरोधात सुद्धा तुला उभं राहावं लागेल आणि त्यासाठी स्वतःच्या मनाची तयारी ठेव, पण असं हतबल होऊ नकोस. तेव्हा लगेच इंदू बोलते, मग काय करू व्यंकू महाराज, तुम्हीच सांगा काय करू? व्यंकू महाराज मला तर भीती वाटायला लागली. ज्या पद्धतीने मोठ्या बाई वागतायत ती पद्धत चुकीची आहे, पण त्यांना मात्र ती पद्धत समजतच नाही.
तेव्हा लगेच मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, ए पोरी जास्त शहाणपणा करू नकोस, कोण समजतेस कोण तू स्वतःला, तुझी लायकी तरी आहे का माझ्या समोर उभं राहायची? तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई स्वतःला सावरा, कारण तुम्ही तुमची पातळी सोडताय मोठ्या बाई, आणि मला हे वागणं तुमचं पटत नाही आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, पुरे मोठ्या बाई प्लीज तुम्ही आता आत निघून गेलात तर बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, ए हे घर माझं आहे, मी या घरात कुठे राहायचं आणि कुठे नाही हे तू सांगायची गरज नाही. इंद्रायणी एक गोष्ट लक्षात ठेवायची, तू आत्ता वाचलेस पण पुन्हा वाचशील असं नाही वाटत. हा तुझा नवरा तुझी जी बाजू घेतोय ना तो एक ना एक दिवस तुला तोंडावर पाडेल आणि त्यावेळेला मात्र तू स्वतःहून स्वतःच माझी माफी मागशील, माझ्याकडे भीक मागशील. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात तशी वेळच येणार नाही. या घरात तुम्ही राहत असलात, हे घर तुमचं असलं तरीसुद्धा हे घर, ही प्रॉपर्टी इंदूची आहे हे तुम्ही विसरू नका मोठ्या बाई. तेव्हा मात्र इंदू मोठ्याने बोलते, जाऊ देत ना व्यंकू महाराज, काही झालं तरी मोठ्या बाई सुधारणार नाहीत आणि मोठ्या बाई सुधारण्याची कधी सक्तीसुद्धा करणार नाहीत. खरं सांगायचं तर त्यांना जसं वागायचं आहे तसंच ते वागणार. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हो मला जसं वागायचं आहे तसंच मी वागणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मोठ्या बाईंना इंदू आणि अधोक्षज सुधारू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.